नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. नवरात्र चालू आहे, नवरात्र स्पेशल आपण sabudana vada बघणार आहोत. खायला अप्रतिम लागतो, बनवायला तितकाच सोपा आहे. खूप छान असा कुरकुरीत वडा बनवून तयार होतो आणि छान फुगतात पण हे वडे. बघू शकता एकही वडा असा फुटणार नाही या पद्धतीने केल्यावर आणि वडा खूप असा सुंदर बनवून तयार होतो. वडा फुटू नये त्याच्यामुळे आपण कोणती टिप वापरलेली आहे ते पण आपण पाहणार आहोत. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक वाटी इतका साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा इथं स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी इथं ठेवायचं इतपत. आता झाकण ठेवायचं आणि रात्रभर छान असा भिजून घ्यायचा आहे हा साबुदाणा. रात्रभर हा साबुदाणा आपण भिजवलेला होता. बघू शकता छान असा भिजला गेलेला आहे आणि मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. याच्यात खूप जास्त पाणीही टाकायचं नाही, अगदी पचपचीत पण नाही करायचा. बघू शकतात अगदी बोटाने सहज फुटतो एवढा आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. बऱ्याच जणांचे sabudana vada हा फुटतो तेलात, ते होऊ नये, ते टाळण्यासाठी आपण हे जे चॉपर घेतलेले आहे त्याच्यामध्ये थोडासा साबुदाणाला क्रॅक आणायचा आहे, म्हणजे खूप सारा बारीक नाही करायचं आहे, थोडासा फिरून घ्यायचा आहे चॉपरमध्ये. बघू शकतात साबुदाणा मस्त असा बारीक झालेला आहे, म्हणजे खूपही बारीक नाही झालेला पण असा थोडासा तो साबुदाणा फोडून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर एक वाटी साबुदाणा घेतला होता, पाव वाटी इथं मी उकडलेला बटाटा टाकतीये. बटाटा टाकून छान असं मळून घ्यायचंय, हे एकजीव करून घ्यायचंय. खूप सुंदर असा sabudana vada बनवून तयार होतो. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट जाडसर दळून घेतलेलं आहे, हे पण जवळजवळ पाव वाटी आहे. त्याचबरोबर थोडीशी हिरवी मिरची, दोन मिरच्या अशा कापून घेतलेल्या आहे, कोथिंबीर.
त्याचबरोबर जिरे. तुम्ही उपासाला आलं खात असाल तर थोडंसं आलं पण टाकू शकता तिथे. त्याचबरोबर साखर टाकायची आहे अर्धा चमचा इतकी. मिरची पावडर, याने रंग पण छान येतो आणि चवही खूप सुंदर लागते या वड्यांना. आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण छान असे एकजीव करून घ्यायचंय. साखरेने चव खूप सुंदर येते या वड्यांना. पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता झाकून थोडा वेळ बाजूला ठेवायचे, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत. चटणी करून घ्यायची आहे. आता दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, शेंगदाणे, ओलं खोबरं, कोथिंबीर, त्याचबरोबर इथं दही घेतली आहे, दही टाकायची आहे पाव वाटी दही, एक चमचा साखर आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. बघू शकता इथे चटणी छान अशी दळून घेतलेली आहे, मस्त झाली. आता ही काढून घ्यायची. चटणी बनवून तयार आहे. इथे चटणी आता बाजूला ठेवायची आणि आता वडे करायला घेणार आहोत. वडे तळण्यासाठी तेल गरम करत ठेवलेले आहे, तोपर्यंत आपण आता वडे बनवून घ्यायचे. पाण्याचा हात ओला करायचा आहे थोडा आणि छोटे छोटे गोळे घेऊन छान असे वडे थापून घ्यायचे. वडे जास्त बारीकही करायचे नाही आणि जास्त जाडही ठेवायचे नाही. जाडही राहिला वडा तरीही फुटू शकतो. या हाताने असे या पद्धतीने असा हा वडा थापून घ्यायचा आहे, म्हणजे पोकळ राहत नाही आणि छान वडे होतात. छान असा वडा थापून घ्यायचा आहे. बघू शकतात याच पद्धतीने आता आपण सगळे वडे बनवून घ्यायचे.
जर तुमचं हे पीठ जर ओलं असेल तर ओला हात लावायची काही गरज नाही, असेही छान होतात. बघू शकतात किती सुंदर असे वडे बनवून तयार होत आहेत. सगळे वडे इथे बनवून घेतलेले आहे. मध्यम साईजचे हे बरोबर तेरा वडे झालेले आहेत. एक वाटीच्या साबुदाण्यापासून बरोबर तेरा वडे झालेले इथे. आता तळून घ्यायचे. तेल तापलं का आपण चेक करून घेऊ. थोडंसं पीठ टाकायचं हे साबुदाण्याचं. हलकेसे बुडबुडे येऊन ते लगेच वरती आलं म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. खूप जास्तही तेल तापवायचं नाही आणि खूप कमी पण नाही. आता वडे टाकून घेऊ. दोन मिनिटं असंच राहू द्यायचंय, लगेच आपल्याला पलटून नाही घ्यायचंय. बरोबर इथे दोन मिनिटं झालेले आहेत. आता हे पलटून घ्यायचे. बघू शकता काय सुंदर फुगलेले. दुसऱ्या साईडने दोन मिनिटं आपल्याला छान असं क्रिस्पी तळून घ्यायचे. बघू शकता दुसऱ्या साईडने खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि वडे पाहू शकता किती असे टम्म फुगलेले आहे. थोडा सुद्धा वडा फुटला नाही आणि छान असे क्रिस्पी कुरकुरीत हे वडे होतात असे या पद्धतीने. बघू शकतात किती सुंदर झाले हे वडे. याच पद्धतीने आपण आता सगळे वडे तळून घ्यायचे. आवाज ऐकू शकता तुम्ही किती छान असे कुरकुरीत झालेले. तर मंडळी आपले इथं हे sabudana vada बनवून तयार आहे. किती सुंदर झालेला आहे, छान असे टम्म फुगलेले आहेत आणि खूप सुंदर असे खुसखुशीत लाग बनवायला पण अतिशय सोपे आहेत, खायला तसेच अप्रतिम लागतात. तर मंडळी तुम्ही पण या नवरात्रामध्ये नक्की असे हे वडे बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.